ठाकरेंच्या कार्यकर्त्यांवर पोलिसांचा ससेमिरा, आता माजी नगरसेवकावर दरोड्याचा गुन्हा. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षात नुकताच प्रवेश केलेल्या आणि तडीपार माजी नगरसेवकाच्या विरोधात दरोड्याचा गुन्हा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि सत्ताधारी गटाच्या नेत्यातील एकमेकांवर कडी करण्याचे प्रकार सुरूच आहेत. शिवसेना ठाकरे पक्षाचे माजी नगरसेवकावर पोलिसांनी दरोड्याचा गुन्हा दाखल केला आहे. देवळाली कॅम्प पोलिसांनी याबाबत गुन्हा दाखल केल्याने तो चर्चेचा विषय आहे. देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात प्रताप शिवाजी चुंभळे यांच्या तक्रारीवरून हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. श्री चुंभळे यांच्या कार्यालयावर शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे माजी नगरसेवक श्री पवार आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी जबरदस्तीने प्रवेश करून तोडफोड केली होती. यावेळी सुरक्षा रक्षकालाही मारहाण करण्यात आली, असे तक्रारीत म्हटलं आहे. या संदर्भात पोलिसांनी दरोड्याचा गुन्हा दाखल केल्याने चर्चेचा विषय ठरला. या प्रकरणात कार्यालयातील एक लाख सत्तर हजार रुपये रोख आणि कागदपत्रांसह अन्य काही साहित्य चोरून नेल्याचा आरोप आहे. यामध्ये सीसीटीव्ही आणि अन्य काही साहित्यांचाही समावेश आहे. कार्यालयातील काही साहित्यांची तोडफोड करण्यात आली आहे. हा वाद जमिनीच्या खरेदी विक्रीतील आहे. देवळाली कॅम्प येथील एका संस्थेची जमीन चुंभळे यांनी भागीदारीने खरेदी केली होती. या जमिनीच्या खरेदीतील अन्य घटकांकडून त्याबाबत वाद सुरू होता. या वादासाठीच माजी नगरसेवक पवन पवार हे चुंबळे यांच्या कार्यालयात गेले होते. त्यातून हा प्रकार घडल्याचं बोललं जातंय. विशेष म्हणजे नाशिक शहरात शिवसेना ठाकरे पक्षाच्या विविध नेत्यांवर पोलिसांनी गुन्ह्याचा ससेमिरा लावला आहे. त्यामुळे अनेक नेते या राजकीय डावपेचाचा बळी पडले आहेत. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर आणि त्यांच्या चिरंजीवासह अन्य काही नेत्यांवर देखील अशाच प्रकारे पोलिसांनी कारवाई केली होती. विशेष म्हणजे माजी नगरसेवक पवन पवार यांनी नुकतेच शिवसेना ठाकरे पक्षात विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान प्रवेश केला होता. त्यानंतर पोलीस आयुक्तांनी त्यांना पंधरा ते चोवीस नोव्हेंबर या कालावधीकरिता शहरातून तडीपार केलं होतं. तडीपारीची कारवाई सुरू असतानाच बावीस नोव्हेंबरला ही घटना घडल्याचे पोलिसात नोंद आहे. त्यामुळे तडीपार असतानाच दुसरा गुन्हा दाखल झाल्याने पोलिसांच्या कार्यवाहीबाबतही चर्चा सुरू झाली आहे. नाशिक शहरात विधानसभा निवडणुकीच्या राजकारणात आता सत्ताधारी विरुद्ध विरोधक असे वाद अधिक वेगाने सुरू होण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गेल्या सहा महिन्यात अशा अनेक घटना घडल्या होत्या. त्यात पोलिसांनी शिवसेना ठाकरे पक्षाच्या नेत्यांना लक्ष्य केलं होतं. माजी नगरसेवक पवार यासह विशाल पवार, रामेश्वर पटेल, युवराज मोरे, नाना पगारे यांच्या विरोधात पोलिसांनी कारवाई केली.